महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुभाष भामरेंच्या प्रचारार्थ धुळ्यात धनगर समाजबांधवांचा मेळावा संपन्न. विद्यमान खासदारांनी मतदारसंघात कोणताही मोठा उद्योग प्रकल्प आणला नाही, मविआच्या उमेदवार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांची टीका. खासदार डॉक्टर भामरेंचं एकोणतीस एप्रिल रोजी मोठं शक्ती प्रदर्शन, फडणवीस बावनकुळेंची उपस्थितीत करणार उमेदवारी अर्ज दाखल. संदेशभूमी येथे श्रामणेर शिबिरात पूज्य भंते आनंद थेरो भिक्खू संघास देत आहेत बौद्ध धम्माचे धडे. loksabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर dhule महानगरातील सकल धनगर समाजातर्फे समाजबांधवांचा स्नेहमेळावा शहरातील पारोळा रोडवरील राम पॅलेसमध्ये पार पडला. dhule महानगरातील सकल धनगर समाज यापूर्वीही भारतीय जनता पक्ष आणि खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या पाठीशी होता आणि यापुढे देखील आम्ही तुमच्याच पाठीशी आहोत, अशी ग्वाही dhule महानगरातील सकल धनगर समाजाचे नेते आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या समाजबांधवांनी या मेळाव्यात दिली. भारतीय जनता पक्षाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी, खासदार डॉक्टर सुभाष भामरे, महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी महापौर चंद्रकांत सोनार, प्रदीप करपे, ज्येष्ठ नेते हिरामन गवळी, प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर माधुरी बोरसे, माजी नगरसेवक देवेंद्र सोनार, भाजयुमोचे महानगराध्यक्ष आकाश परदेशी, धनगर समाजाचे पंडित अण्णा मदने, गोपाळ माने, गंगाराम कोळेकर, आप्पासाहेब खताळ, भागवत चितळकर, विश्वास शिंदे, सुनील वाघ, खुशाल दुकळे, शांताराम माऊली पाटील, अमोल मासुळे, अण्णाभाऊ खेमनर, भटूभाऊ कोळेकर, माजी नगरसेविका वंदना थोरात, माधवी नेमाने, भूषण महानोर, दत्तू थोरात, राजू मारनर, गोरख मारनर, छोटूभाऊ थोरात, विठ्ठल लांडगे, मनोज कोळेकर, किशोर सरगर, अमोल पुकळे, निलेश नेमाने, संतोष मासुळे, युवराज हटकर आदी व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी भाजपा प्रदेश महामंत्री विजय चौधरी म्हणाले की, धनगर हा ओबीसीमधील मोठा घटक आहे. आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवींचे वंशज आहोत. हा समाज नेहमीच भाजपच्या पाठीशी राहिला. dhule लोकसभेत समाजाने खासदार डॉक्टर सुभाष भामरेंना सातत्यानं भरभरून पाठिंबा दिला. आजची उपस्थिती डॉक्टर भामरेंच्या विजयाची नांदी ठरणार आहे. भाजपानेही समाजाला नेहमीच भरभरून देण्याचा प्रयत्न केला. डॉक्टर विकास महात्मे यांच्या माध्यमातून संसदेत प्रतिनिधित्वाची संधी दिली. राम शिंदे, गोपीचंद पडळकर यांना देखील विधान परिषदेवर घेत आमदारपदाचा बहुमान दिला. आता पुन्हा लोकसभेसाठी महादेव जानकर यांना उमेदवारी देत प्रतिनिधित्व देण्यात आलंय. खासदार डॉक्टर भामरे यांचा दहा वर्षांपासून विकास कामांचा धडाका सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींकडूनही पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा वारसा घेऊन काम सुरू आहे. राजमाता अहिल्यादेवींनी देव, देश आणि धर्मासाठी जसं आयुष्य वेचलं, त्याच ध्येयाने पंतप्रधान मोदींचं कार्य सुरू आहे. महिलांच्या सबलीकरणाला प्राधान्य दिलं. यावेळची निवडणूक देशासाठी महत्त्वाची असून आपण गाफील न राहता जास्तीत जास्त मतदान होण्यासाठी वीस मेला मतदान केंद्रापर्यंत पोहोचा, खासदार डॉक्टर भामरे यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करा असं आवाहनही विजय चौधरी यांनी केलं. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule loksabha मतदारसंघाचे विद्यमान खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी मतदारसंघात कोणताही मोठा उद्योग प्रकल्प आणला नाही अशी आरोपवजा टीका महाविकास आघाडीच्या उमेदवार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांनी केली आहे. dhule शहरातील हिरेभवन येथे कार्यकर्ता मेळाव्यात बोलताना शोभाताई बच्छाव यांनी ही टीका केली. भारतीय जनता पक्षाला भरभरून सत्ता दिली. खासदार डॉक्टर सुभाष भामरे मनमाड इंदोर रेल्वे मार्गाच्या आश्वासनावर खासदार झाले, परंतु मार्गही झाला नाही आणि रेल्वेही आली नाही. dhule लोकसभेतून कोणताही मोठा उद्योग प्रकल्प आणला नाही, त्यामुळे बेरोजगारी वाढली. कांदा कपाशीला कवडीमोल भाव मिळत असताना खासदार भामरे संसदेत शेतकऱ्यांसाठी एकही शब्द बोलले नाहीत. त्यामुळे शेतकरी विरोधी निष्क्रिय भाजपाला पराभूत करून धडा शिकविण्याची हीच वेळ असल्याचं आवाहन congress व महाविकास आघाडीच्या नेत्यांनी डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्या प्रचारार्थ आयोजित मतदार व कार्यकर्ता मेळाव्यात केलं. यावेळी वलवाडी, नकाने, भोकर, मोराणे, प्रल, महिंदळे, अवधान, चितोड, बाळापूर, पिंपरी, नगाव, वडेल, तिसगाव, ढंडाणे, निमखेडी, कुंडाणे, वरखेडे, धमाने, निमडाळे, वार, गोंदूर, मेहरगाव, नवलाने, बोरविहीर, हडसुने, बाबुळवाडी, सौंदाणे, वडजाई, गरताड, नरव्हाळ, रानमळा, लळिंग, दिवाणमळा, जुन्नेर, सावळदे या परिसरातील मतदार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मेळाव्यात आपल्या भाषणातून आमदार कुणाल पाटील यांनी भाजपाचा सडकून समाचार घेतला. गेल्या दहा वर्षात भाजपाने देशात आणि महाराष्ट्रात द्वेष पसरविण्याचं काम केलं. फोडाफोडीतून महाराष्ट्राचं राजकारण खराब करण्याचं काम केलं. मात्र जनता, मतदार आता निष्ठावंतांच्या पाठीमागे खंबीरपणे उभी असून भाजपाचा पराभव करून आपली ताकद दाखविण्यासाठी सज्ज झाली आहे, असं प्रतिपादन आमदार कुणाल पाटील यांनी केलं. मेळाव्यात शिवसेनेचे माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, सहसंपर्क प्रमुख हिलाल माळी, राष्ट्रवादीचे अध्यक्ष रणजित राजे भोसले यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी विचारमंचावर शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, बाजार समितीचे सभापती बाजीराव पाटील, हिलाल माळी, रणजित राजे भोसले, जोसेफ मलबारी, साहेबराव खैरनार, तालुका congress अध्यक्ष डॉक्टर दरबारसिंग गिरासे, कृषीभूषण भिका पाटील, विशेष कार्यकारी अधिकारी प्रकाश पाटील, कैलास पाटील, शांताराम भिल, अशोक धुलकर, सोमनाथ पाटील, शिरीष सोनवणे, ज्ञानेश्वर मराठे, अरुण पाटील, बाबाजी पाटील, गणेश गर्दे, राजीव पाटील, गुणवंत वाघ, सागर पाटील, वाल्मिक पाटील, हिरामन पाटील, दिनकर पाटील, सुरेश बैसाने, बापू खैरनार, हसन पठाण आदी उपस्थित होते. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule loksabha मतदारसंघाचे खासदार डॉक्टर सुभाष भामरे हे भारतीय जनता पक्ष, Shiv Sena, Rashtrawadi Congress, Manase, Republican Party of India महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून येत्या सोमवारी दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. अर्ज दाखल करण्यापूर्वी रॅली काढून शक्ती प्रदर्शन करण्यात येणार आहे. dhule शहरातील आग्रा रोडवरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून महायुतीचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्त्यांची रॅली काढण्यात येणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची यावेळी प्रमुख उपस्थिती असणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन केलं जाईल. त्यानंतर तेथून वाद्यांच्या गजरात तसेच घोषणांच्या दणदणाटात आग्रा रोड, कराचीवाला खुंट, जुनी महापालिका मार्गे राणी लक्ष्मीबाई चौकापर्यंत रॅली काढून शक्ती प्रदर्शन केलं जाईल. यानंतर खासदार डॉक्टर भामरे शिष्टमंडळासह जिल्हाधिकारी कार्यालयात आपला अर्ज दाखल करतील. तत्पूर्वी प्रचार सभा होईल. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, जिल्ह्याचे पालकमंत्री तथा ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, नाशिकचे पालकमंत्री तथा सार्वजनिक बांधकाम मंत्री दादाजी भुसे, माजी मंत्री तथा आमदार जयकुमार रावल, प्रदेश महामंत्री विजय चौधरी, dhule जिल्हा परिषद अध्यक्षा धरती देवरे, आमदार अमरीश पटेल, शिरपूरचे आमदार काशीराम पावरा, साक्रीचे आमदार मंजुळा गावित, बागलाणचे आमदार दिलीप बोरसे, dhule loksabha क्षेत्रप्रमुख तथा माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, loksabha समन्वयक नारायण पाटील, शहर विधानसभा क्षेत्रप्रमुख अनुप अग्रवाल, dhule शहर ग्रामीण dhule जिल्हा ग्रामीण अध्यक्ष बबनराव चौधरी, महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, नाशिक ग्रामीण जिल्हाध्यक्ष निलेश कचवे, dhule ग्रामीण विधानसभा क्षेत्रप्रमुख राम बधाने, ज्येष्ठ नेते सुभाष देवरे, प्रदेश प्रवक्ते संजय शर्मा, जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक अरविंद जाधव, भाऊसाहेब देसले, शिवसेनेचे dhule जिल्हा प्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित, जिल्हा प्रमुख सतीश महाले, मनोज मोरे, महानगर प्रमुख संजय वाल्हे, संजय गुजराती, समाधान शेलार, राष्ट्रवादी काँग्रेसचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुरेश सोनवणे, प्रांतिक सदस्य किरण शिंदे, किरण पाटील, dhule महानगर जिल्हाध्यक्ष कैलास चौधरी, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष सत्यजित सिसोसे, dhule जिल्हाध्यक्ष सुमित पवार, मनसेचे जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट दुष्यंत राजे देशमुख, dhule महानगर प्रमुख संजय सोनवणे, डॉक्टर मनीष जाखेटे, उत्तर महाराष्ट्र सचिव प्राची कुलकर्णी, रिपाई आठवले गटाचे प्रदेश उपाध्यक्ष वाल्मिक दामोदर, प्रदेश सचिव ॲडव्होकेट महेंद्र निळे, उत्तर महाराष्ट्र कोषाध्यक्ष एस आर बागुल, जिल्हाध्यक्ष शशिकांत वाघ, राजूबाबा शिरसाट, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा नयना दामोदर, शहराध्यक्षा सरला निकम, लोकजनशक्ती पक्षाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष दिलीप साळवे, महिला आघाडीच्या उत्तर महाराष्ट्र अध्यक्षा शोभाताई चव्हाण, जिल्हा महासचिव कुंदन खरात, मधुकर चव्हाण, माजी महापौर चंद्रकांत सोनार, प्रदीप करपे, प्रतिभा चौधरी, प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर माधुरी बोरसे, भाजपा कार्यकारिणीचे पदाधिकारी सदस्य यांच्यासह महापालिकेचे सर्व पदाधिकारी, माजी नगरसेवक, नगरपालिकांचे पदाधिकारी, जिल्हा परिषद, पंचायत समित्या, बाजार समित्या आदी सहकारी संस्थांचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित असतील.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या संदेशभूमी dhule येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त दहा दिवसीय श्रामणेर शिबिर सुरू आहे. एकवीस एप्रिलपासून हे श्रामणेर शिबिर सुरू झालं आहे. शिबिराचं आयोजन संदेशभूमी संरक्षण आणि संवर्धन कृती समिती dhule व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संदेशभूमी बहुउद्देशीय संस्था dhule यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आलं आहे. सदर श्रामणेर शिबिर तीस एप्रिल रोजी संपणार आहे. शिबिरात सहभागी झालेल्या श्रामणेर भिक्खू संघास दहा दिवस पूज्य भंते आनंद थेरो हे मार्गदर्शन आणि बौद्ध धम्माचा सखोल अभ्यास शिकवित आहेत. शिबिराच्या उद्घाटनाच्या दिवशी प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट विलास झालटे, डॉक्टर गौतम शिलवंत, अविनाश सोनकांबळे, अनंत भगत, संजय अहिरे, किशोर शिंदे, विलास पवार, धम्मपाल निकम त्याचबरोबर अनेक बौद्ध धम्म उपासक उपासिका उपस्थित होते. यावेळी श्रामणेर भिक्खू संघास चिवरदान करण्यात आलं. त्यांना अष्टशील देण्यात आलं. आता हा श्रामणेर भिक्खू संघ दहा दिवस संदेशभूमी येथे प्रशिक्षण घेत आहे. श्रामणेर शिबिराचं यशस्वी आयोजन करून संदेशभूमीचे प्रणेते आनंद सैंदाने, रविकुमार शिंदे, दीपक नगराळे, रवी नगराळे, विजय सूर्यवंशी, बाळासाहेब अहिरे, नाना साळवे, आनंदा सोनवणे, नितीन बिराडे, शरद वेंदे, धम्मपाल निकम, कौशल्या बच्छाव, वैशाली सैंदाने, सुलोचना सूर्यवंशी, सुनीता शिंदे, शीतल नगराळे, भावना पवार, कल्पनाबाई भामरे, आशाबाई भामरे, बबिताताई सूर्यवंशी आदी परिश्रम घेत आहेत.
जय भीम. मी आनंद सैंदाने. गेल्या एकवीस एप्रिलपासून ते तीस एप्रिलपर्यंत आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं संदेशभूमी या ठिकाणी दहा दिवसीय निवासी श्रामणेर शिबिरचं आयोजन केलेलं आहे. या श्रामणेर शिबिराला एकवीस तारखेला सुरू सुरू झालं असून त्या शिबिराला प्रशिक्षक म्हणून पूज्य भंते आनंद थेरो हे विद्यार्थ्यांना म्हणजे श्रामणेर भिक्खूंना प्रशिक्षण देत आहेत. तर या श्रामणेर शिबिराचा समारोप हा तीस तारखेला सायंकाळी चार वाजता या ठिकाणी होणार आहे. तरी सर्व समस्त आंबेडकरी आणि बौद्ध अनुयायांनी उपस्थित राहावं असं मी आपल्या माध्यमातून विनंती करीत आहे. त्याचबरोबर या शिबिराचं जे काही दैनंदिन असतं, सकाळी पाच वाजता संघ उठतो, त्याच्यानंतर आंघोळ स्नान झाल्यानंतर एक तासाची विपश्यना करतात, त्यानंतर सर्व विधी बुद्धवंदना वगैरे सर्व विधी परित्राण सं संपूर्ण चालतं. त्याच्यानंतर सात साडेसात वाजता नाश्ता येतो. चहा नाश्ता झाल्यानंतर पुन्हा त्यांचे विषय सुरू होतात. भंतेजी त्यांना सर्व धम्माचं ज्ञान देतात, बुद्ध तत्त्वज्ञान त्यांना सांगत असतात. त्यानंतर अकरा दरम्यान आम्ही जे काही उपासांनी भोजनदान दिलेलं असतं त्या भो उपासकांकडे आम्ही जाऊन भिक्खू संघ भोजन घेत असतो. त्यानंतर पुन्हा येऊन इथं दोन तास पुन्हा वर्ग चालतो. त्याच्यानंतर दोन ते चार वाजेपर्यंत भिक्खू संघाला विश्रांती असते. त्यानंतर पुन्हा सायंकाळी चहा, त्याच्यानंतर विषय सुरू होतो आणि विषयानंतर पुन्हा सात वाजता या ठिकाणी भिक्खू संघाला फलाहार दिला जातो.
फलाहारनंतर पुन्हा एक तासाचं जे काही विद्वान मंडळी आहेत समाजामध्ये त्यांचं आठ ते सात ते आठ त्यांचं व्याख्यान होतं आणि त्यानंतर नऊ वाजेपर्यंत भिक्खू हा विश्रांती भिक्खू संघ हा विश्रांतीसाठी जातो व पुन्हा त्याचं रुटीन सकाळी चार वाजेपासून सुरू होतं. तर या शि शिबिराचा जो काही समारोप आहे तो तीस एप्रिलला सायंकाळी चार वाजता होणार आहे. तरी समस्त आंबेडकरी जनतेने, बौद्ध अनुयायांनी समारोपाला उपस्थित राहावं हे मी संदेशभूमी संरक्षण आणि संवर्धन कृती समिती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संदेशभूमी बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने आपल्याला जाहीर निमंत्रण देत आहे. धन्यवाद. जय भीम.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.